मध्ये. चला तर आज बघूया उन्हाळ्यामध्ये बकऱ्यांना कसं सावध ठेवायचं आणि कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, कोणत्या कोणत्या म्हणजे काय काय आपण म्हणजे काय काय करायचं, पाणी वगैरेचं काय असते नियोजन आणि किती वाजता काय करायचं आपल्याला, हे सर्व आज बघूया या व्हिडिओमध्ये. तर चला बघूया.
तर बघा मित्रांनो, बकऱ्या मस्त चरून आल्या आहेत. बघा किती मस्त चरून आल्या, दहा वाजता आल्या चरून, आता बसल्या आहेत मस्त. तर यांना थोड्या वेळाने मी यांना घरातला चारा टाकणार, जो अर्धा बंदिस्तीचा चारा असतो म्हणजे चण्याचा कुटार असतो, तो यांना मी आता टाकणार थोड्या वेळाने. बघा आता किती मस्त बसले ते. कुटार टाकल्यानंतर मस्त ते कुटार खाणार आणि त्याच्यात कुट्टी पण असते आणि मग नंतर पाणी वगैरे पिणार मस्त. चार वाजेपर्यंत ते खाणार आणि नंतर चार वाजले, चार वाजल्यानंतर मी परत यांना बाहेर चरायला घेऊन जातो सहा साडेसहा सात वाजेपर्यंत. बघा मित्रांनो, आता मी यांना कूट आणि कुट्टी टाकत आहे. बघा हे आता हे कुट्टी आली, कुट्टार मी पहिलंच टाकलं होतं, चण्याचा भुसा असतो. हे बघा पाणी पण यांना भरलं आहे मस्त. हे पाणी म्हणजे जेवढं खाणार, जे खायचे ते खाणार, न जे पाणी पियायचे ते पाणी पिणार. हे पाणी भरून ठेवलंच आहे मी यांना. हे मस्त चा पाणी झालं. आता हे बघा इकडे, हे बघा चारा आता खाताय. हे बघा खाताय, हा बकरा मस्त खाताय. असं हे यांना चारा वगैरे टाकून ठेवायला लागतो, म्हणजे हे चार वाजेपर्यंत खाणार. आणि उन्हाळ्याचा फायदा पण असतो मित्रांनो ह्याचा, कारण आपलं चारा वगैरे नसला कुठे तरी आपण हा कुटार वगैरे टाकू शकतो. हे कुटार वगैरे कूट वगैरे टाकला त्यांनी आपल्याला पण फायदा असतो, कारण बकरी फुगून पण म्हणजे अशी चरून पण इथे पण चरते आणि बाहेर पण चरते. दोन चारा त्यांना असला म्हणजे त्यांचा म्हणजे लवकर पोट फु फुगतो वगैरे आणि चारा वगैरेची कमतरता पण नाही होत त्यांना, आणि चांगले पण राहतात बकऱ्या. आणि घरचा पण चारा कसा आहे, घरचा चारा असला तर त्यांना छान असतो. घरचा चारा वगैरे असला, हे घुसली होते याच्यात, आता काय निघली ती. आता बघा याच्यात हे चारा खात आहेत, मस्त चारा खात आहेत. त्यांना पाणी प्यायचे ते पाणी पिणार तिकडे. हे असं असते, म्हणजे उन्हाळ्याचा हा फायदा असतो अर्धबंदिस्ताचा, का तुम्ही चारा पण बाहेर पण घेऊन जाऊ शकता नऊ वाजेपर्यंत, आणि नऊ दहा वाजता त्यांना घरी आणल्यावर तुम्ही हा असा चारा पण टाकू शकता. त्याच्यात कसं आहे, आपला च म्हणजे आपल्याला पण आराम होतो, बकऱ्यांना पण उन्हापासून सावध राहतात ना, बकऱ्यांना पण आजार वगैरे नाही होत आणि बकऱ्या पण चांगल्या राहतात ना. बकऱ्यांचे म्हणजे काही काही बकऱ्या गाभण पण असतात ना, गाभण बकऱ्यांना पण कसं आहे, उन्हाळ्याचं जास्त बाहेर फिरवू नाही शकत, दिवसभर पण नाही फिरवू शकत ना आपण. त्याच्याने आपण कसं आहे, त्यांना अर्धबंदिस्त शेळीपालन आमचं असंच असते का आम्ही दहा वाजेपर्यंत घेऊन जातो आणि मग दहा वाजता मग आता बघा हे ऊन किती तापली आहे, ऊन तर भरपूर आहे बघा. हे पण हे बघा आता हे खाता येते इथे. आता हे चार वाजेपर्यंत मस्त राहणार, मग यांना चार वाजता मी सोडणार, चार साडेचार तो असा सोडला म्हणजे ते साडेसहा वाजेपर्यंत मस्त बाहेरून चरून येतात.
हे बघा आता किती. आणि आपल्या बकऱ्या आजारी पण नाही पडत उन्हाळ्यात. पिल्ले वगैरे असतात ते पण जास्त आपण बाहेर नाही घेऊन शक जाऊ शकत ना. त्यांचे पण म्हणजे ते पण लहान असतात पिल्लं वगैरे एकदम, तर त्यांना नऊ दहा वाजेपर्यंत आपण नेऊ शकतो बाहेर. त्याच्यानंतर कशी ऊन जास्ती तापते ना, ऊन तापल्यानंतर ते पण असे गरमी होऊन जाते. गरम झाल्यावर मग ते पण चारा वगैरे नाही खात. चारा नाही खात मग ते सावलीचा आड आडोसा बघतात. साडेनऊ दहा वाजल्यापासून ते आडोसा बघतात ना, तर आपण ते पहिलीच मग यांना आडोसा बघाय बघायला लागले तर मग यांना घरी घेऊन यायचं साडेनऊ दहा वाजता. आणि मग साडेदहा अर्धा तास यांना रेस्ट करू द्यायचा. अर्धा तास रेस्ट केल्यानंतर मग यांना चारा वगैरे टाकून यांना असं खाऊ द्यायचं. बघा मित्रांनो.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय, भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओमध्ये.